नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 24 ऑगस्ट 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 5765 सार्वजनिक EV charging स्टेशनसह कोणते राज्य देशामध्ये आघाडीवरती आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, कर्नाटक हे राज्य या ठिकाणी अव्वल स्थानी आलेलं आहे. कशामध्ये? सार्वजनिक EV charging स्टेशनच्या उपलब्धतेसह. ठीक आहे, 1 नंबरला आहे कर्नाटक, 2 नंबरला आहे आपलं maharashtra राज्य, 3 नंबरला आहे उत्तर प्रदेश आणि 4 नंबरला आहे दिल्ली. एवढ्या गोष्टी लक्षात राहतील. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सुप्रीम कोर्टाने डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी राष्ट्रीय टास्क फोर्सची स्थापना केली. या टास्क फोर्समध्ये किती सदस्य आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 10 सदस्य आहेत. कशामध्ये? सुप्रीम कोर्टाने डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी जे काही राष्ट्रीय टास्क फोर्सची स्थापना केली त्या टास्क फोर्समध्ये एकूण 10 मेंबरची ते टास्क फोर्स आहे किंवा सदस्यांची ते टास्क फोर्स आहे. याच्याबद्दल 2 पॉईंट लिहून घ्या. सुप्रीम कोर्टाने डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी आणि प्रोटोकॉल तयार करण्यासाठी हे या ठिकाणी फोर्सची निर्मिती केली आहे. हे टास्क फोर्स कामाच्या ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांची सुरक्षा आणि सुविधा सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय प्रोटोकॉल डेव्हलप करणार आहे. Action plan of national task force अशा प्रकारे असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. लक्षपूर्वक आहे का, कन्फ्युजिंग करणारा प्रश्न आहे. 2023चा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, बोथ ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए संगीतकार उत्तम सिंग आणि पर्याय क्रमांक बी के एस चित्रा या दोघांना या ठिकाणी मध्य प्रदेश राज्य सरकारकडून 2023चा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. एक पॉइंट लिहून घ्या. हा पुरस्कार हलक्या संगीतातील कलात्मक उत्कृष्टतेचा सन्मान करतो आणि 2 लाख रुपयाचे रोख पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र यांचा याच्यामध्ये समावेश आहे. कन्फ्युजिंग करणारी गोष्ट काय आहे पहा, या ठिकाणी जे काही आपली मंगेशकर फॅमिली आहे बरोबर, त्यांच्यामार्फत या ठिकाणी लता मंगेशकर पुरस्कार दिला जातो. सोबत सोबत मध्य प्रदेश सरकारमार्फत दिला जातो, आपल्या maharashtra राज्य सरकारसोबत दिला जातो आणि माझ्या मते आंध्र प्रदेश राज्य सरकार या ठिकाणी हे पुरस्कार देत असतात. मग याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे, सुरुवातीला आपण जाणून घेऊया मंगेशकर फॅमिली यांच्याद्वारे देण्यात आलेला पुरस्कार सर्वप्रथम देण्यात आला होता 2022मध्ये. पहिला देण्यात आला होता नरेंद्र मोदीजी यांना, 2023मध्ये देण्यात आला आशा भोसलेजी यांना आणि 2024मध्ये देण्यात आला अमिताभ बच्चन यांना. हे देण्यात आले मंगेशकर फॅमिलीच्या द्वारे. मध्य प्रदेशच्या द्वारे सांगण्यात आलं तर 2020मध्ये देण्यात आला आनंद मिलिंद यांना, 2021मध्ये देण्यात आला कुमार सानू यांना आणि 2023मध्ये देण्यात आलेला आहे उत्तम सिंग आणि KS चित्रा यांना. आपल्या maharashtra गव्हर्नमेंटच्या माध्यमातून बघितलं तर सगळ्यात पहिला लता मंगेशकर पुरस्कार देण्यात आला मनिक वर्मा यांना, जे की एक सिंगर आहेत. 2019चा देण्यात आला उषा खन्ना यांना, 2020चा देण्यात आला उषा मंगेशकर यांना आणि 2024चा देण्यात आला सुरेश वाडकर यांना. या गोष्टींमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, वाटलं तर व्हिडिओ अजून एकदा मागे करून पाहू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 2023-24 सिएट क्रिकेट पुरस्कार विजेत्यांच्या यादीमध्ये जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राहुल द्रविड असं त्यांचं नाव आहे. लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं आहे सिएट 2023-2024 क्रिकेट पुरस्कार विजेत्यांच्या यादीमध्ये. ही जी काही यादी आहे याच्यातील काही ठराविक 4 ते 5 अवॉर्ड आहेत जे की एक्झामला विचारले जाऊ शकतात. लिहून घ्या. सर्वप्रथम जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं राहुल द्रविड यांना. वर्षातील सर्वोत्तम पुरुष आंतरराष्ट्रीय क्रिकेटरचा या ठिकाणी दर्जा देण्यात आला किंवा सन्मानित करण्यात आलं रोहित शर्मा यांना. पुरुषांचा एकदिवसीय फलंदाज सर्वोत्तम ठरवण्यात आलं विराट कोहली यांना. वर्षातील सर्वोत्तम एकदिवसीय गोलंदाज ठरले आहेत मोहम्मद शमी. वर्षातील महिला भारतीय फलंदाज सर्वोत्तम ठरले आहेत स्मृती मंधाना. वर्षातील भारतीय महिला गोलंदाज जे की सर्वोत्कृष्ट ठरले आहेत त्यांचं नाव आहे दीप्ती शर्मा. आणि क्रीडा प्रशासनातील उत्कृष्टतेसाठी पुरस्कार देण्यात आला आहे जय शहा यांना. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, National Association of Software and Service Company म्हणजेच नॅस्कॉम असं आपण त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो. तर नॅस्कॉमने पुढील अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय क्रमांक ए राजेश नांबियार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राजेश नांबियार असं त्यांचं नाव आहे. नॅस्कॉमचे ते पुढील या ठिकाणी चेअरमॅन असणार आहेत, त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नॅस्कॉमचा फुल फॉर्म काय? National Association of Software and Service Company. ठीक आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन नियुक्त्यांवरती लगेच रिव्हिजन करूया. maharashtra च्या मुख्य वनसंरक्षकपदी नियुक्त करण्यात आला आहे शोमिता बिश्वास. maharashtra च्या पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. maharashtra चे प्रथम महिला मुख्य सचिव आहेत सुजाता सौनिक. केंद्रीय गृह सचिव आहेत गोविंद मोहन. अंमलबजावणी संचालनालयाचे नवीन संचालक बनले आहेत राहुल नवीन. भारतीय तटरक्षक दलाचे नवीन महासंचालक बनले आहेत एस परमेश.
पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतीय दलाचे शेफ डे मिशन होते सत्यप्रकाश सांगवान आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये या ठिकाणी 2024मध्ये भारतीय दलाचे शेफ डे मिशन आहेत गगन नारंग, बरोबर. नॅस्कॉमचे अध्यक्ष आहेत राजेश नांबियार आणि ICCचे पुढील अध्यक्ष होणार आहेत या ठिकाणी जय शहा 2 डिसेंबर 2024 पासून. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला स्टार मार्क करून ठेवायची आहे. पुढचा प्रश्न त्याच्याच संदर्भात आहे. 5वा नंबरचा प्रश्न लिहून घ्या. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ ज्याला आपण बोलतो BCCI, तर BCCIचे सचिव टिंबटिंब हे ग्रेग बार्कले यांच्या जागी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे पुढील अध्यक्ष बनणार आहेत. 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जय शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही सध्याचे वर्तमानमधील ICCचे या ठिकाणी चेअरमन आहेत ग्रेग बार्कले, 30 नोव्हेंबर 2024 रोजी ICC अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहेत आणि 1 डिसेंबरपासून नवीन अध्यक्ष ICCचे असणार आहेत कोण? जय शहा असं त्यांचं नाव आहे. सध्या ते कोण आहेत? सेक्रेटरी आहेत. कशाचे? BCCIचे. लिहून घ्या BCCI बद्दल. Board of Control for Cricket in India असा याचा फुल फॉर्म आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली डिसेंबर 1928ला. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, सचिव आहेत जय शहा आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. CEO आहेत हेमांग अमीन, पुरुष प्रशिक्षक आहेत राहुल द्रविड आणि महिला प्रशिक्षक आहेत ऋषिकेश कानिटकर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भाजपचे सरचिटणीस तरुण चुग यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे Modi Governance Triumph Reshaping India's Path to Prosperity. या पुस्तकाचं प्रकाशन कोणी केलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सिंपल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, मोदीज गव्हर्नन्स ट्रायम्फ अशा प्रकारचं पुस्तकाचं नाव आलं तर उत्तर लिहायचं आहे लेखकाचं तरुण चुग आणि ज्यांनी प्रकाशन केलं आहे त्यांचं नाव आहे अमित शहा. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय विमानतळाला सलग तिसऱ्या वर्षी सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. तुम्ही म्हणताल हे जे काही विमानतळ आहे राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट कोणत्या ठिकाणचं? तर हैदराबाद या ठिकाणचं आणि हैदराबादने सलग तिसऱ्या वर्षी सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न, भारत युरोपियन युनियन प्रादेशिक परिषद कोणत्या ठिकाणी सुरू झालेली आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी भारत युरोपियन युनियन प्रादेशिक परिषद या ठिकाणी सुरू झालेली आहे. लगेच लेटेस्ट जे काही परिषदा किंवा समिट्स ऑर्गनायझेशन या ठिकाणी ऑलरेडी झालेले आहेत त्याच्यावरची चर्चा करूया. जागतिक शिक्षण शिखर परिषद 2024 दुबईमध्ये झाली. क्वाड समिट 2024 भारतामध्ये झालं. 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद दिल्लीमध्ये झाली. राज्यपालांची 52वी परिषद दिल्लीमध्ये झाली. चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस 2024 परिषद झाली भोपाळमध्ये. 14वा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद झाला दिल्लीमध्ये. ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती झाली भारतामध्ये.
98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं दिल्लीमध्ये. आणि 27वी राष्ट्रीय परिषदचं ई-गव्हर्नन्स परिषद झाली 2024ची, कुठे झाली तर नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, भारताचा दुसरा टिंबटिंब कॅपॅसिटीचा अणुऊर्जा KAPS 4 प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झालेला आहे. पर्याय क्रमांक डी, 700 मेगावॉटचा जो काही अणुऊर्जा या ठिकाणी प्रोजेक्ट आहे तो पूर्णपणे या ठिकाणी काय झालेला आहे, फंक्शनल झालेला आहे. कुठे आहे तर सुरत गुजरात या ठिकाणी. भारताचे दुसरे स्वदेशी निर्मित 700 मेगावॉटचं हे अणुऊर्जा अणुभट्टी काकरापार अणुऊर्जा केंद्र पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाले आहे. हे जे काही काकरापार अणुऊर्जा प्लांट आहे या प्लांटचे चौथे युनिट 700 मेगावॉट पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यापूर्वी 90 क्षमतेने या ठिकाणी कार्यरत होते. या ठिकाणी 31 मार्च 2024 रोजी व्यावसायिकरित्या या ठिकाणी कामकाज सुरू झालेलं आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. हनुमानाची स्टॅच्यू ऑफ युनियन हा जो काही पुतळा आहे, स्टॅच्यू आहे, कोणत्या देशामध्ये नुकताच स्थापित करण्यात आलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमेरिका, USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं या आपल्या हनुमानांची जी काही उंची आहे ती किती आहे तर 90 फीट एवढी याची या ठिकाणी पुतळ्याची उंची आहे. आणि या हनुमानांच्या स्टॅच्यूला या ठिकाणी नाव काय देण्यात आलं आहे, स्टॅच्यू ऑफ युनियन, बरोबर. हे या ठिकाणी इनॉग्रेट करण्यात आलं आहे टेक्सासमध्ये. आणि आपला हनुमानांचा हा जो काही पुतळा आहे तो या ठिकाणी अमेरिकेतील थर्ड टॉलेस्ट या ठिकाणी स्टॅच्यू असणार आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. 90 फीट एवढी या स्टॅच्यूची हाईट आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे पंतप्रधान फ्युमिओ किशिदा यांनी पुढील महिन्यामध्ये पद सोडण्याची घोषणा केलेली आहे? पर्याय क्रमांक बी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2021 पासून हे पंतप्रधान होते. या ठिकाणी किशिदा यांना त्यांच्या पक्षाशी संबंधित भ्रष्टाचाराचे घोटाळे, वाढत्या राहणीमानाचा खर्च आणि एन, एन म्हणजे काय तर जपानची ही करन्सी आहे, त्याच्या घसरणीमुळे पाठिंबा कमी झालेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, T20 international क्रिकेटमध्ये एकाच ओव्हरमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम अलीकडेच कोणत्या खेळाडूने केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, डॅरियस विसर असं त्या खेळाडूचं नाव आहे. 6 बॉलमध्ये 6 त्यांनी 6 मारले आहेत, परंतु या एकाच ओव्हरमध्ये 3 नो बॉल देखील या ठिकाणी पडलेले आहेत. त्याच्यामुळे T20 आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये एकाच षटकामध्ये सर्वाधिक हे 6 बॉल 6 सिक्सचे 36 आणि वरचे 3 39 धावांचा विक्रम नोंदवलेला आहे. यापूर्वीचा विक्रम 36 धावांचा होता. भारताचा युवराज सिंग, वेस्ट इंडिजचा किरॉन पॉलर्ड आणि निकोलस पुरन आणि नेपाळच्या दीपेंद्र आयरी यांनी एकाच षटकामध्ये या ठिकाणी 6 षटकारांसह 36 धावा केलेल्या आहेत. या गोष्टी सर्व लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतामध्ये पहिलाच अंतराळ दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? 20 ऑगस्ट, 22 ऑगस्ट, 24 ऑगस्ट की 23 ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा.
प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. 6 ऑगस्ट हिरोशिमा दिवस. 7 ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस. 8 ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस. 10 ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस. 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस. 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस. 15 ऑगस्ट 2024 ला आपण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?